आम्ही सगळे शिक्षक लोक दोन हजार पाच पूर्वी लागलेलो आहोत. कोणाच्या अपॉइंटमेंट नव्वदच्या आहे, कोणाच्या एक्क्याण्णवच्या, कोणाच्या माहिती करायला पाहिजे सर. या दोन हजार चार पर्यंतच्या अपॉइंटमेंट आहेत आमच्या आणि आम आम्हाला गव्हर्नमेंटचे ॲप्रुव्हल आहेत. आम्हाला विना अनुदानितचं ॲप्रुव्हल आहे, अनुदानितचं ॲप्रुव्हल आहे. आणि आम्ही दोन हजार संगीताताई शिंदे दोन हजार दहापासून हे आंदोलन छेडत आहे. दोन हजार दहाला जो जी आर निघाला तो आमच्याकरता घातक जी आर निघाला. आणि आम्ही जेव्हा शाळेमध्ये लागलो त्यावेळेला आम्हाला यत्किंचितही कल्पना नव्हती की आपल्याला पेन्शन मिळणार नाही, कारण की आम्ही अपॉइंटमेंट होऊन ॲडव्हर्टाईज निघून शाळेमध्ये लागलेलो लिगल लोक आहेत.
पावसाळी अधिवेशनामध्ये मोठी घोषणा केली साहेबांनी की तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जो जे जी तुमची तारीख आहे त्या तारखेच्या सकारात्मक शपथपत्र मी दाखल करतो. तुम्हाला जी सुप्रीम कोर्टाला मदत लागेल ती सर्व मदत मी करणार आहे. याही गोष्टीला याही गोष्टीला दहा दिवस झाले. सात तारखेला सुप्रीम कोर्टाची आमची तारीख आहे, पण अद्यापही कुठलीच दखल घेतली गेली नाही. आणि प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक जणांजवळ गेलं की म्हणतो तुमचं काम होणार आहे, तुमचं काम होणार आहे. सुप्रीम कोर्टात जर शपथपत्र दाखल झालं नाही सात तारखेला तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. मग त्याच्यामध्ये कोणाचा जीव गेला याला पूर्ण सरकार जबाबदार राहील. मोठ्या पटलावर गेलेला आहे तरी पण कोणीही दखल ना देवेंद्र फडणवीस दखल घेत आहे ना अजितदादा दखल घेत आहे. अजितदादाचं तीनदा स्टेटमेंट आहे की या लोकांवर अन्याय झालेला आहे, या लोकांना पेन्शन मिळायला पाहिजे. आणि आता भाजपच्या पक्षात जाऊन बसल्यावर भाषा बदलली लगेच, अशी कैकदा भाषा बदलली. मग हे हे काय म्हणायचं आम्ही सरकारला काय म्हणायचं? हे खोटं बोललं की कुठपर्यंत सहन करणार आहे?